नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की संजय गांधी आणि श्रावण बाळ याच्यासाठी जी KYC आणि हयातीचा जी दाखला आपल्याला तहसीलमध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये जी द्यायचं आहे मित्रांनो, त्याची पूर्ण प्रोसिजर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये जर निराधार व्यक्ती असेल किंवा त्याला श्रावण बाळ किंवा संजय गांधीची जर पेन्शन भेटत असेल तर मित्रांनो तुम्हाला ही दोन कामं करणं खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ते कोणते दोन कामं आहे मित्रांनो, तर आज पूर्ण जाणून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, कारण तुम्हाला पूर्ण माहिती भेटल्याशिवाय तुम्ही पुढचं काम करता येणार नाही. ओके, तर पहिलं मित्रांनो KYC, म्हणजे तुम्हाला जी KYC कशामुळे करायची मित्रांनो, की तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट फंड ट्रान्सफर करता यावं म्हणून सरकारकडून हे काय नवीन नियम काढण्यात आलेले आहे मित्रांनो, की जेवढे आपले निराधार व्यक्ती आहे त्यांच्यासाठी मित्रांनो डायरेक्ट फंड ट्रान्सफर करायचे आहे, म्हणजे DBT through direct beneficiary transfer. ही जी फंड आहे मित्रांनो डायरेक्ट दुसऱ्या खात्यामध्ये न जाता मित्रांनो तुमच्या स्वतःच्या खात्यामध्येच पेमेंट यावं ह्याच्यासाठी ही पूर्ण प्रोसिजर चालू आहे. तर आता तुम्हाला कसं जाणून घ्यायचं आहे की तुमच्या बँकेला कोणती आधार, तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे. जसं की आता तुम्हाला कसं, जर तुम्ही IDBIचं बँक पासबुक दिला आणि तुमच्या आधारला बँक SBI link आहे, तर मग ती कसं जमणार मित्रांनो, ते तुम्हाला पेमेंट होल्डवर ठेवता येणार आहे, म्हणजे असं काही प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला वरून. ओके, तर तुम्हाला सर्वात प्रथम मित्रांनो काय करायचं आहे, आपल्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे ही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मित्रांनो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये UIDची एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपला आधार नंबर टाकून तिथं OTP टाकून लॉग इन करून तुम्ही आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे ही तुम्ही जाणू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला ही जाणून घ्यायचं आहे की तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे. जर तिथं तुम्हाला मित्रांनो बँक लिंक दाखवित नसेल किंवा इनॅक्टिव्ह डिॲक्टिव्ह असं काही जर दाखवित असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम तिथं काय करायचं आहे, इनॅक्टिव्ह डिॲक्टिव्हसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बँकेत जाऊन री-KYC म्हणजे डबल KYC करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला आधारला बँक लिंक करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नसेल तर ती सुद्धा बँकचं लिंक करायचं आहे आणि ॲक्टिव्ह डिॲक्टिव्ह असेल तर ते डबल KYC करून तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जी खातं तुम्हाला जी व्यवस्थित खातं आहे, जसं की तुमच्या खात्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नाही, नाव ॲक्युरेट आहे, ही समजा गोष्टी बघून तुम्ही तुमचं जी की समजा एनी टाईम त्याचं सर्व्हर चालू असते बँकेचं, तुम्ही कुठं बी अंगठा लावून पेमेंट करू शकता, जसं की SBI bank. Okay, तर ह्या बँकेचं तुम्हाला तुमच्या आधारला लिंक करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा तुमचं डायरेक्ट फंड ट्रान्सफर होणार आहे, म्हणजे तुमच्या आधार थ्रू तुमच्या बँकेत पैसे ट्रान्सफर होणार आहे. ओके, हे तर तुम्हाला समजून सांगितलं मी की तुमच्या खात्यामध्ये कसे पैसे येणार आहे डायरेक्ट, ही तुम्ही कवा येणार तुमच्या पैशामध्ये. आता मित्रांनो जी पुढच्या टप्प्यामध्ये जी पेमेंट येणार आहे आता ती तुमच्या डायरेक्ट आधार थ्रू पैसे येणार आहे. ओके, आता तुम्हाला ह्याच्यासाठी काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि एक फोटो आणि एक फॉर्म घेऊन जायचं आहे. तिथं कुठं जायचं तुम्हाला, तलाठी कार्यालय किंवा आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथं तुम्हाला तिथं दाखल करायचं आहे. तिथं दाखल केल्यानंतर मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट्स चेक होणार, पूर्ण जेवढे इकट्ठा होणार आहे समजे पूर्ण डॉक्युमेंट चेक होणार आणि तुमचं पूर्ण डॉक्युमेंट चेक करून पुन्हा तुमच्या ओके करून टाकणार आहे. म्हणजे तुम्ही तिथं तुमचे दोन कामं होणार मित्रांनो, तुम्ही हयात आहे म्हणून हे पण करणार आणि दुसरं म्हणजे तुमचं बँकेला कोणते आधार लिंक आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे डॉक्युमेंट्स चेक करून तुमचे डायरेक्ट फंड ट्रान्सफर करण्यात येणार आहे. म्हणजे दोन्ही कामं एकाच फॉर्ममध्ये होणार आहे. म्हणजे कोणते, एक हयातीचं आपला हयात आहे का नाही हे बघण्यासाठी आणि दुसरं आपल्या KYC, थोडक्यात KYC म्हणा मित्रांनो. KYC केल्यानंतर तुमचे सुद्धा डॉक्युमेंट डायरेक्ट पेमेंट तुमच्या बँक खात्यात येणार आहे. ही दोन गोष्टी मित्रांनो करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करेक्ट असायला पाहिजे, नावामध्ये फॉल्ट नसायला पाहिजे, पत्त्यामध्ये फॉल्ट नसायला पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही जर निराधारची किंवा श्रावण बाळची जी पगार चालू केली असेल तेव्हा तुमचं वय 65 वर्ष असेल, ओके, 66-65 वर्षाच्या पुढेच भेटते ती पगार. जर तुम्ही काय कारणानुसार तुम्ही जर ते वय बदलून घेतलं असेल, तुम्ही वय कमी करून घेतलं असेल तर तुमची पेमेंट येणार नाही. ही समजा प्रथम लक्षात घेऊन घ्या, कारण तुमचे जर 65 वर्षाच्या पुढे असाल तरच तुम्हाला पेमेंट येणार आहे. आणि दुसरं मित्रांनो, संजय गांधी म्हणजे काय, विधवा, अपंग, मरीज वगैरे ह्यांच्यासाठी ते संजय गांधीची पेमेंट आहे. ओके, जी बी तुमची पेमेंट येणार आहे, आता एकखट्टा जी पेमेंट येणार आहे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड खूप अपडेट असणं गरजेचं आहे. आधार एक अपडेट करून घ्या आपलं, त्याच्यामध्ये कोणती बँक लिंक आहे ही तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन, तुम्हाला स्वतः जर येत नसेल तर आधार सेंटरवर जाऊन तिथं चेक करून घ्या कोणती बँक लिंक आहे. जर नसेल तर डायरेक्ट तुमचं पोस्टाचं खातं असेल, SBIचं खातं असेल, SBIचं, DCCचं, कोणत्याही जरी बँकेचं खातं असेल तर त्याला लिंक करून घ्या. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला पेमेंट येण्यासाठी कोणती अडचण येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून मित्रांनो तुम्ही आता तुरंत आपल्या घरामध्ये जर जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर ते आपल्या घरामध्ये जर वृद्ध किंवा निराधार व्यक्ती असेल तर त्याला पहिले व्हिडिओ दाखवा, त्यांचं समजून घ्या, त्यांचे डॉक्युमेंट्स घ्या, त्यांचा फोटो घ्या, त्यांची सही अंगठा जी काय असेल ती घ्या आणि आपल्या तलाठी कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन सध्या फॉर्म जमा करायला चालू आहे आणि KYC सुद्धा करायला जमा चालू आहे आणि हयातीचा सुद्धा दाखला घेणं चालू आहे. ही समजा गोष्टी करून मित्रांनो तुम्ही त्यांचं सहकार्य करा आणि त्यांना पेमेंट भविष्यात सुद्धा चालू राहणार आहे. जोवर जी जिवंत आहे तोवर ते पेमेंट त्यांना चालू राहावा अशीच माझी अपेक्षा पण आहे. तर मित्रांनो ही 2-3 गोष्टी आहेत ती लवकरात लवकर करून घ्या, किंवा पुन्हा वेळ गेल्यावर पुन्हा ते जर त्यांचं हयात नाही म्हणून जर त्यांची वरी रिपोर्ट गेली तर पुन्हा मग ते त्यांचं पेमेंट बंद होणार आहे. ही 2-3 गोष्टी लक्षात ठेवून तुमचे लवकरात लवकर त्यांचं डॉक्युमेंट्स तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तिथं सबमिट करा आणि तिथून पुढे त्यांची पेमेंट चालू राहणार आहे. बघा मित्रांनो, आजच्यासाठी फक्त इतकंच. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही बी जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या पाहुणे मित्र कंपनीला यांना सुद्धा व्हिडिओला शेअर करा, कारण ते सुद्धा त्यांना जर माहीत नसेल तर ही व्हिडिओ बघून ते त्यांच्या कामाला लागू शकतात. चला, धन्यवाद.